हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवीमधील परिसर अभ्यास भाग दोनचा दहावा स्वाध्याय अभ्यास, तो म्हणजे ऐतिहासिक काळ. चला तर मग बघूया आपला स्वाध्याय अभ्यास. तर आपला पहिला प्रश्न काय आहे? प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ आहे, नवाश्मयुगीन संस्कृतीचा विकास कोठे झाला? उत्तर आहे, नवाश्मयुगीन संस्कृतीचा विकास नद्यांच्या खोऱ्यात झाला. दुसरा आहे आ, हडप्पा संस्कृतीचे कारागीर कोणत्या वस्तू बनवण्यात कुशल होते? उत्तर आहे, रंगीत दगडांपासून बनवलेले मणी आणि कसे या धातूंच्या वस्तू बनवण्यात हडप्पा संस्कृतीचे कारागीर अत्यंत कुशल होते. पुढील प्रश्न आहे दोन, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ आहे, हडप्पा संस्कृतीच्या नगरांची रचना कोणत्या प्रकारची होती? उत्तर आहे एक, नगरातील रस्ते एकमेकांना समांतर आणि काटकोनात छेदणारे होते. दोन, काटकोनात छेदणाऱ्या रस्त्यांमुळे तयार झालेल्या चौकोनी जागेत प्रशस्त घरे, धान्याचे कोठारे बांधलेले असत. तीन, नगराचे दोन ते चार स्वतंत्र विभाग असत व प्रत्येक विभागाला स्वतंत्र तटबंदी असे. चार, सांडपाणी वाहून नेण्यासाठी झाकलेली गटारे असत. घरोघरी स्नानगृहे, विहिरी व शौचालये होती. पुढील प्रश्न आहे आ, नाईल नदीच्या काठची जमीन अत्यंत सुपीक का झाली? उत्तर आहे, नाईल नदीला दरवर्षी पावसाळ्यात पूर येतो. दोन, हा पूर नदीच्या काठांवर गाळ आणून टाकतो. हजारो वर्षापासून वाहून आणलेल्या या गाळामुळे नाईल नदीच्या काठीची जमीन अत्यंत सुपीक झाली आहे. आपण चॅनलला नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. प्रश्न क्रमांक तीन, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करायचे आहे. तर होयांग हो हा चीनमधला भाग आहे. इजिप्तमधील नाईल नदी, मेसोपोटेमियामधील टायग्रिस व युफ्रेटिस आणि सिंधू नदी भारतचा भाग आहे.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.